चक्रधर कोठी यांच्याशी केलेली बातचीत आणि त्यांच्या काही कविता. श्रोते हो, चक्रधर कोठी हे संतपीठ श्री क्षेत्र पैठण इथं सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. चक्रधर कोठी हे विविध मासिकांमधून कविता लेखन आणि संशोधनात्मक लेखन करत असतात. अनेक काव्यवाचन स्पर्धांमधून त्यांचा सहभाग आहे. शिवाय ते सकळ लिपीचे तज्ज्ञ सुद्धा आहेत. आज आपण त्यांच्याशी बोलून त्यांच्या साहित्य प्रवासाविषयी माहिती घेऊया. सर, कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, मराठी भाषेमध्ये MPhil ही पदवी तुम्ही घेतलेली आहे आणि नेट परीक्षा सुद्धा उत्तीर्ण केलेली आहे. शिवाय तुम्ही महानुभाव पंथाचा अभ्यास करता, तर त्याविषयी काय सांगाल?
शकाचं 12वं शतक हे महाराष्ट्राच्या एकूण जडणघडणीमध्ये अत्यंत महत्वाचं असं शतक मानलं जातं. हा काळ मराठी भाषेचा अत्यंत उत्कर्षाचा असा असणारा काळ समजला जातो. परंतु याची दुसरी सुद्धा एक बाजू आहे. या शतकामध्ये यज्ञयाग, कर्मकांड, व्रतवैकल्य, भेदाभेद आणि वर्णव्यवस्थेचं प्रचंड वर्चस्व होतं. यामुळे सामान्य माणूस हा पिचून गेलेला होता. या विपरीत परिस्थितीला बळ देण्याचं काम सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी केलं आणि महानुभाव पंथाच्या रूपाने एक नवीन विचार महाराष्ट्राला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दिला. अद्वैत तत्वज्ञानाचं वर्चस्व असताना द्वैत तत्वज्ञानाची मांडणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केला आणि त्याही पुढे जाऊन वेदांच्या पेक्षाही माणसाची वेदना ही श्रेष्ठ आहे हा विचार निर्भीडपणे आणि प्रखरतेने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मांडला. तत्वज्ञानाची मांडणी करत असताना जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हे अनादिसिद्ध चार पदार्थ आहेत हे त्यांनी आग्रहाने सांगितलं. मराठी भाषेचा सर्वप्रथम पुरस्कार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनीच केला. त्याचबरोबर स्त्री स्वातंत्र्याचा पहिला उद्घोष सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केला. स्त्रियांना ज्ञानाचा अधिकार आहे, स्त्रियांना संन्यास घेण्याचा अधिकार आहे आणि स्त्रियांना धर्म आचरणाचा अधिकार आहे हे सर्वप्रथम महाराष्ट्राला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी सांगितले.
सर, तुम्ही सकळ मोडी लिपीचा अभ्यास करता, त्याची तुम्हाला आवड आहे, ती कशी निर्माण झाली?
2003 साली माझं 10वीचं वर्ष संपल्यानंतर गुरुशिष्य परंपरेने महानुभावीय ब्रह्मविद्याशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी मी महानुभाव आश्रम शिक्षण संस्था वांबोरी या ठिकाणी साहित्याचार्य श्री मामाजी यांच्या सन्निधानामध्ये गेलो. महानुभाव पंथाचं साहित्य जे उपलब्ध आहे छापील स्वरूपामध्ये ते देवनागरीमध्ये आहे. परंतु गुरुशिष्य परंपरेने जर ब्रह्मविद्याशास्त्राचा अभ्यास करायचा असेल तर आजही सकळ लिपी शिकणं हे अनिवार्य आहे. सकळ लिपीची पहिली सुरुवात त्याच आश्रमामध्ये माझी झाली. सकळ लिपीचा परिचय सुद्धा तिथेच झाला आणि शिकण्याचा योगही तिथेच आला. सकळ लिपी ही मराठीची एक उपलिपी सुद्धा आहे असं मानलं जातं. 12व्या शतकामध्ये रवळव्यास पाथरीकर एक महानुभाव होते, ज्यांनी या लिपीचा आविष्कार केला आणि या लिपीचा आविष्कार करून महानुभावीय संपूर्ण साहित्य त्यानंतर या लिपीमध्ये सगळे महानुभाव लिहू लागले. आणि आश्चर्याची गोष्ट ही वाटण्यासारखी आहे की आजही ही लिपी महानुभाव पंथाने जपली आहे आणि आजही शेकडो अभ्यासक या लिपीमधून अभ्यास करत आहेत. त्याच प्रवासामध्ये त्याच प्रवासाचा एक वाटसरू मीही असल्या कारणामुळे या लिपीकडे वळालो आणि ही लिपी मी अवगत केली. ही सकळ लिपी शिकत असतानाच याच आश्रमामध्ये महानुभाव पंथाचे जे कवी आहेत मध्ययुगीन मराठी साहित्यामध्ये येणारे, या कवींच्या कविता, त्यांच्या साहित्यकृती आम्हाला गुरुशिष्य परंपरेने अभ्यासाला होत्या. महानुभाव पंथामध्ये सप्तकाव्य ग्रंथ खूप प्रसिद्ध मराठीमध्ये आहे. हे सप्तकाव्य ग्रंथ मला गुरुशिष्य परंपरेने शिकता आले याचा मला खूप आनंद वाटतो. आणि कळत न कळतपणे या कवींचा किंवा या कवितेचा संस्कार माझ्यावरती होत गेला आणि माझ्यामधला कवी हा जागृत होत गेला आणि घडत गेला असं मला वाटतं.
आणि तुम्ही कविता करायला लागले.
अगदी बरोबर.
तुम्ही कविता करता आणि अनेक काव्यवाचन स्पर्धांमध्ये सुद्धा तुम्ही सहभागी होत असता, तर आपल्या श्रोत्यांसाठी तुमची एखादी कविता?
नक्कीच. माझ्या कवितेचं नाव आहे रक्तरंजित ओळींसाठी. मी रात्र रात्र जागत गेलो अंधाराशी दोस्ती करून. मी दिवस दिवस राबत असतो आग ओकणाऱ्या सूर्यासोबत. मी रात्र रात्र जागत गेलो अंधाराशी दोस्ती करून. मी दिवस दिवस राबत असतो आग ओकणाऱ्या सूर्यासोबत. कुठलं संगीत, कुठलं नाटक, मी कशातच रमत नाही. कुठलं संगीत, कुठलं नाटक, मी कशातच रमत नाही. मी माझ्यातच धुमसत असतो विस्तवाला कवटाळून. मी कधीच मानले नाही कुणालाही माझा दुश्मन. मी कधीच मानले नाही कुणालाही माझा दुश्मन. मी मलाही संशयाने पाहत असतो कधी कधी. मी कधीच मानले नाही कुणालाही माझा दुश्मन. मी मलाही संशयाने पाहत असतो कधी कधी. मी लिहित असतो काही बाही जीव घेण्या काळाच्या भाळावर. मी लिहित असतो काही बाही जीव घेण्या काळाच्या भाळावर. लोक वाजवत राहतात टाळ्या माझ्या रक्तरंजित ओळींसाठी. लोक वाजवत राहतात टाळ्या माझ्या रक्तरंजित ओळींसाठी.
सर, तुम्ही अशा कविता वगैरे तर लिहिताच, पण तुमचा संत साहित्याचा अभ्यास पण आहे. त्याचा तुम्ही अभ्यास करायला कसे लागलात त्याबद्दल?
2003ला मी महानुभावीय ब्रह्मविद्याशास्त्र जेव्हा शिकू लागलो होतो तेव्हा हे सगळं जे साहित्य आहे हे सगळं साहित्य मराठीचा मध्ययुगीन असलेला काळ आहे आणि या मध्ययुगीन काळामध्ये फक्त महानुभाव पंथामध्येच साहित्य निर्मिती होत होती असं नाही, तर याच सोबत महाराष्ट्रामध्ये जे महत्वाचे संप्रदाय आहेत या संप्रदायामध्ये सुद्धा लेखन होत होतं. वारकरी संप्रदायामध्ये लेखन होत होतं, दत्त संप्रदायामध्ये लेखन होत होतं आणि हे सगळं जे लेखन आहे हे सगळं लेखन संत साहित्य या विभागामध्ये येतं. आपण ज्या साहित्याचा अभ्यास करतो त्या साहित्याच्या समकालीन इतर साहित्य काय सांगू पाहते आहे हा जेव्हा मी अवलोकनासाठी विषय घेतला तेव्हा मला हे सगळं साहित्य खरं तर माझ्या दृष्टीला पडलं, मला सापडलं. संत साहित्य हे मराठी साहित्यातलं अत्यंत महत्वाचं असं असणारं अंग आहे. संत साहित्याशिवाय मराठी साहित्य पूर्ण होऊ शकत नाही. मूल्य शिकवण, सदाचार आणि सद्विचार यांची जोपासना करणं हे संत साहित्याचं मुख्य उद्दिष्ट आहे असं आपल्या लक्षामध्ये येतं. संत ज्ञानेश्वरांनी ओवीतून समाज सांभाळला, संत तुकारामांनी अभंगांनी समाज घडवला, एकनाथांनी गवळणीमधून आणि भारुडांच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं. त्याचबरोबर महानुभावीय केशराज व्यास आणि कवी नरेंद्र यांनी या सगळ्या भक्ती चळवळीचा जनमानसामध्ये विलक्षण पद्धतीने प्रचार आणि प्रसार केला. आज लिहिणारा प्रत्येक कवी आणि प्रत्येक लेखक यांच्यावरती संत साहित्याचा प्रकर्षाने प्रभाव आहे हे सुद्धा आपल्या लक्षामध्ये येतं. अशा प्रकारे संत साहित्य त्याच्यामध्ये असलेली जी काही जीवनमूल्य आहेत या जीवनमूल्यांनी मला विशेषतः आकर्षित केल्यामुळे मी संत साहित्यामध्ये बऱ्यापैकी रमलो आहे आणि बऱ्यापैकी त्याचा माझा अभ्यास चालू आहे.
या संत साहित्यामध्ये तुम्ही रमला आहात असं म्हणता आहात, तर तुम्हाला ऊर्जा देणारी अशी एखादी तुम्ही कविता केली असेल त्याबद्दल?
अगदी कवींवरती जसं संत साहित्याचा प्रभाव आहे असं मी जेव्हा म्हणालो तेव्हा माझ्याही कवितेवरती संत साहित्याचा प्रभाव असणं अगदी स्वाभाविक आहे. तो तसाच उतरला पाहिजे याच्याही पेक्षा वर्तमान काळानुसार प्रत्येक कवीची आणि लेखकाची भाषा बदलत असते. कवितेची भाषा बदलते, त्याच्या लेखनाची भाषा बदलते. भाषा कदाचित वेगळी असेल परंतु संस्कार मात्र किंवा पूर्व परंपरा जी आहे ही संत साहित्याचीच आहे, ती आपल्याला या माझ्या कवितेतून निश्चितपणाने दिसू शकेल. कवितेचं नाव आहे तळ हाताच्या फोडावर. अनेक फुलपाखरे उडून गेलीत कायमची, दोन बोटांच्या चिमटीत अविश्वासाचे रंग ठेवून.
अनेक फुलपाखरे उडून गेलीत कायमची, दोन बोटांच्या चिमटीत अविश्वासाचे रंग ठेवून पकडता पकडता अनेक नाती झरत गेलीत मुठीतल्या वाळूसारखी. पकडता पकडता अनेक नाती झरत गेलीत मुठीतल्या वाळूसारखी. तिने विचारले ऐन रक्तपाताच्या हरलेल्या युद्धावेळी. तिने विचारले ऐन रक्तपाताच्या हरलेल्या युद्धावेळी, आता कुठली जागा असेल तुझ्या विश्वासाची, आता कुठली जागा असेल तुझ्या विश्वासाची. मी पांचजन्य फुंकून भरली आकाश पोकळी, मी पांचजन्य फुंकून भरली आकाश पोकळी आणि म्हणालो, माझा अजूनही विश्वास आहे तळहाताच्या फोडांवर, माझा अजूनही विश्वास आहे तळहातांच्या फोडावर.
सर, तुम्ही कविता लिहिता हे तर आहेच आहे, पण शिवाय तुम्ही गझलकार म्हणून सुद्धा परिचित आहात. तर तुमच्या गझल लिहिण्याची सुरुवात कशी झाली त्याबद्दल काय सांगाल?
कविता मी नव्यानेच लिहू लागलो होतो. कवितेचा अभ्यास चालू होता, कवितेचा मी विद्यार्थी होतो. याच काळामध्ये काही रचना माझ्या वाचनामध्ये, माझ्या ऐकण्यामध्ये आल्या की त्यांनी मला खूप प्रभावित केलं आणि मग मी शोध घेतला की हा कोणता काव्य प्रकार आहे, ही कोणती कविता आहे, हे कोण कवी आहेत. आणि याचा शोध घेत असताना माझ्या असं लक्षात आलं की हा गझल नावाचा काव्य प्रकार आहे आणि अनेक गझलकार जसे उर्दूमध्ये आहेत अगदी तसेच मराठीमध्ये सुद्धा आहे. आणि या काव्य प्रकाराची प्रचंड उत्कंठा माझ्या मनामध्ये निर्माण झाली आणि मग मी बाजारातून रूपगंधा आणि एल्गार नावाचे दोन गझल संग्रह, जे आदरणीय सुरेश भटांचे आहेत, हे दोन गझल संग्रह विकत आणले आणि त्याच्यावरून मी या गझलेचा अभ्यास सुरू केला. गझलेची बाराखडी ही शिकल्याशिवाय आजचा कोणताही गझलकार कदाचित गझल लिहित नाही असं माझं मत आहे. ती बाराखडी योगायोगाने मला त्या पुस्तकांमध्ये वाचायला मिळाली आणि पुढची 2 वर्ष मी फक्त आणि फक्त गझल या काव्य प्रकाराचं स्वयं अध्ययन करत राहिलो आणि मग त्यातून ती गझल लिहिण्याच्या प्रयत्नातून गझल थोडी थोडी पुढे सरकत गेली. आणि नंतर जेव्हा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये विद्यार्थी म्हणून विद्यार्थी दशेमध्येच मी आलो तेव्हा गझल आणखी जास्त परिपक्व माझी झाली आणि गझल लेखनाकडे मी अधिकाधिक वळू लागलो.
तर तुमची एखादी गझल ऐकायला मिळेल?
गेल्या काही वर्षापूर्वी एका वर्तमानपत्राने काव्यलेखनाची स्पर्धा ठेवली होती आणि त्या काव्य स्पर्धेमधून उत्कृष्ट 5 कविता निवडण्यात येणार होत्या. योगायोगाने मी पाठवलेली जी गझल आहे ही गझल उत्कृष्ट 5 कवितांमध्ये आली आणि त्या वर्तमानपत्राचा सन्मानाचा असणारा जो पुरस्कार आहे हा मला त्या 5 कवींमध्ये मिळाला.
अरे वा.
याचा मला खूप आनंद वाटतो. आदरणीय बाबा भांड आणि आदरणीय कवी दासू वैद्य हे परीक्षणासाठी होते, याचा त्याहीपेक्षा मला जास्त आनंद वाटतो. ती गझल मी तुमच्यासाठी या ठिकाणी सादर करतो. गझल आहे, बोलणारा सुज्ञनी श्रीमंत असला पाहिजे, बोलणारा सुज्ञनी श्रीमंत असला पाहिजे, ऐकणाराही तसा गुणवंत असला पाहिजे. युद्ध होताना सुगंधी राखला संयम किती, युद्ध होताना सुगंधी राखला संयम किती, आत माझ्याही विरागी संत असला पाहिजे, बोलणारा सुज्ञ नि श्रीमंत असला पाहिजे. लागले होते दिवे पाऊस पडला रात्रभर, लागले होते दिवे पाऊस पडला रात्रभर, वेदनेचा सूर तंतोतंत असला पाहिजे, बोलणारा सुज्ञ नि श्रीमंत असला पाहिजे. चाटतो मृत्यू मला मी वाचतो त्यातूनही, चाटतो मृत्यू मला मी वाचतो त्यातूनही, वाटतो तेव्हा इथे भगवंत असला पाहिजे, बोलणारा सुज्ञ नि श्रीमंत असला पाहिजे. आणि हा शेवटचा शेर आहे, आतला माणूस बस जिवंत असला पाहिजे, आतला माणूस बस जिवंत असला पाहिजे, हाच आदी आणि माझा अंत असला पाहिजे, बोलणारा सुज्ञनी श्रीमंत असला पाहिजे, ऐकणाराही तसा गुणवंत असला पाहिजे.
खूप छान सर, तुम्ही हे सगळं करत असताच, पण त्याशिवाय अजून एक तुम्ही महत्वाची गोष्ट करता, ती म्हणजे विद्यापीठामध्ये हस्तलिखित पोथ्यांच्या संदर्भात तुमचं मोठं काम आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये प्रवेश मिळणं ही माझ्या आयुष्याची एक मोठी जमापुंजी, एक मोठी संधी म्हणून मी याकडे पाहतो. 2013ला मी छत्रपती संभाजीनगरमध्ये शिक्षणासाठीच म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये गेलो होतो. परंतु तिथे गेल्यानंतर माझे मार्गदर्शक डॉक्टर सतीश बडवे सर आणि त्यावेळचे ग्रंथपाल डॉक्टर धर्मराज वीर सर हे दोन अत्यंत दूरदृष्टीचे असणारे मार्गदर्शक यांनी माझ्याकडे पाहत असताना वेगळ्या नजरेनं पाहिलं. मी महानुभाव साहित्याचा अभ्यासक आहे, मी सकळ लिपीचा तज्ज्ञ आहे, हे या दोघांनाही माहिती होतं. आणि म्हणून त्यांनी आग्रहाने मला विद्यापीठामध्ये असलेली जी पोथी शाळा, ज्याला आपण दुर्मिळ हस्तलिखित संग्रह सुद्धा म्हणू शकतो, या पोथी शाळेमध्ये काम करण्याचा आग्रह धरला आणि दुर्लक्षित असलेल्या ज्या पोथ्या आहेत या पोथ्यांना पुनर्संजीवनी आपण देऊ शकतो का यासाठी मला प्रयत्नशील बनवलं, मला प्रेरणा दिली, मला मार्गदर्शन केलं. 2013 मध्ये पोथीशाळा ही ग्रंथालयामध्ये आलेली होती आणि ग्रंथालयामध्ये आल्यानंतर तिचं जतन, संरक्षण आणि संवर्धन या तीन गोष्टी करण्यासाठी म्हणून मला या सर्वांनी मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे मी काम सुरू केलं. काम सुरू केल्यानंतर अत्यंत बिकट अवस्थेमध्ये असलेल्या या पोथ्यांचं व्यवस्थापन करताना मला स्वतःला एक अभ्यासक म्हणून खरं तर त्रास झाला. त्यांच्यावरती होणारा तो जो सगळा एक प्रकारचा अन्याय पाहून कोणताही अभ्यासक त्याला या सगळ्या हस्तलिखितांची कीव येऊ शकेल अशी एकूण ती सगळी परिस्थिती होती. मी गेल्यानंतर त्यांचं वर्गीकरण केलं, त्यांचं व्यवस्थापन केलं आणि हे सगळं काम करायला मला पहिले 6 महिने लागले. आणि या 6 महिन्यामध्ये जे मी काम केलं आणि जे माझ्या हाती लागलं ते विद्यापीठाला आणि कोणत्याही अभ्यासकाला आश्चर्यचकित करणारं होतं. विद्यापीठामध्ये एकूण 3414 हस्तलिखितं चांगल्या स्वरूपामध्ये आहेत आणि इतरही काही आहेत पण ते चांगल्या स्वरूपामध्ये आहेत असं आपल्याला म्हणता येणार नाही. त्याचबरोबर 10 पेक्षा जास्त लिप्यांमध्ये असणारी ही हस्तलिखितं आहेत. त्याचबरोबर 6 पेक्षा जास्त वेगवेगळ्या भाषांमध्ये असणारी ही हस्तलिखितं आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या लिप्या हा सगळा पाहता एक सांस्कृतिक संचित आपल्या विद्यापीठाकडे आहे आणि सांस्कृतिक संचिताने आपलं विद्यापीठ अत्यंत श्रीमंत आहे ही गोष्ट लक्षामध्ये आली. 92 पेक्षा जास्त शिलालेखांचे ठसे या पोथीशाळेमध्ये उपलब्ध आहेत. त्यावरती सुद्धा संशोधन होणं गरजेचं आहे, पोथ्यांवरती संशोधन होणं गरजेचं आहे. तर महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याही विद्यापीठापेक्षा पोथीशाळा ही या विद्यापीठाचं मोठं बलस्थान होऊ शकते याचा मला आत्मविश्वास आहे.
सर, आज तुम्ही इथे आलात आणि आपल्या साहित्य प्रवासाविषयी अतिशय महत्वाची अशी माहिती आम्हाला दिलीत, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीनं मी आपले आभार मानते.
धन्यवाद.
श्रोते हो, आजच्या साहित्य सौरभ या कार्यक्रमात साहित्य अभ्यासक आणि कवी चक्रधर कोठी यांची मुलाखत आपण ऐकलीत. बरं तर श्रोते हो, साहित्य सौरभ या कार्यक्रमातून मी अनुप्रिता भाले आपला निरोप घेते. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते मुजम्मिल पटेल. ही आकाशवाणी महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर केंद्राची निर्मिती होती.